Navneet Rana Devendra Fadanvis आंच्या भेटीला गेलेल्या आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कालच नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर नवनीत राणा आज देवेंद्र Fadanvis आंच्या भेटीला आलेले आहेत. हा त्यांचा गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. नवनीत राणांसोबत रवी राणा सुद्धा आहेत आणि सागर बंगल्यावर ही भेट होतीये. राणा Fadanvis आंच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर दाखल झालेले आहेत. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख, आपण त्यांच्याशी बोलूयात. ओम, आपण पाहतोय कालच नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता त्या Fadanvis आंच्या भेटीला आल्या.
अगदी बरोबर आहे. काल नवनीत राणा यांनी अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत करत शेवटी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना लोकसभेची उमेदवारी सुद्धा काल जाहीर झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती स्थानिक पातळीवरती अमरावतीमध्ये जे राजकारण सुरू आहे त्या सगळ्या राजकीय घडामोडींच्या अनुषंगानं नवनीत राणा यांची देवेंद्र Fadanvis आंची ही जी काही भेट आहे ती महत्त्वाची आहे. एकतर त्यांना काल लोकसभेची उमेदवारी मिळाली, त्यानंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला. आता त्यांच्या पुढे लोकसभा निवडणुकीचं भलं मोठं आव्हान आहे, कारण भाजपचा सहयोगी पक्ष, महायुतीतला सहयोगी पक्ष असलेल्या बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती असेल किंवा इतर पक्ष असतील ते राणा दाम्पत्याच्या विरोधामध्ये आहेत, ते काम करणार नाहीयेत. अभिजित अडसूळ यांनी तर आपला उमेदवारी सुद्धा अर्ज दाखल करण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू केली आहे. बच्चू कडू यांनी देखील जर हा उमेदवार पराभूत झाला तर आमची जबाबदारी नसेल असं म्हटलंय. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये परत एकदा समन्वय साधण्यासाठी नवनीत राणा आणि रवी राणा ह्या दाम्पत्यांना Devendra Fadanvis यांची भेट घेण्यासाठी आता सागरवरती धाव घेतली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, बच्चू कडू असतील, अडसूळ पितापुत्र असतील आणि इतर सहयोगी पक्ष असतील, कारण अमरावतीमध्ये स्थानिक स्वरूपात पाहायचं झालं तर काँग्रेसची ताकद खूप मोठी आहे.
बरोबर आहे.
त्या तुलनेनं महायुतीची जी आपण एकसंध ताकद निर्माण करण्यात यशस्वी झालो तर नवनीत राणा या सहजगत्या निवडून येऊ शकतात. मात्र ही जर ताकद विभागली गेली तर निश्चित स्वरूपात निकाल वेगळा असू शकतो, याची जाणीव पूर्णपणे नेतृत्वाला झाली आहे. त्यामुळे रवी राणा आणि नवीन नवनीत राणा यांनी दोघांनी पण आता Devendra Fadanvis यांच्याकडे भेटीची वेळ मागितली आहे. ते भेटीसाठी दाखल झालेत. या भेटीमध्ये काय घडतं घडतंय, बच्चू कडू असतील किंवा अडसूळ असतील यांची समजूत काढली जाते का हे पाहणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म बरोबर आहे ओम, आणि त्यामुळे आता काय होत हे पाहणं महत्त्वाचं असेल. बैठक थोड्या वेळात होईल आणि अपडेट्स घेत राहू. धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.